हात हाती देऊन आठव मारलेली मिठी. सरांनी हात छाटले जातील म्हणलेली गोष्ट लयच मनावर घेतली वाटली तुम्ही. हात हाती देऊन आठव मारलेली मिठी, तूच म्हणालीस ना जगणे मरणे तुझ्यासाठी, तूच म्हणालीस ना जगणे मरणे तुझ्यासाठी, तुझ्या वाटेवरती पाऊलाच्या शोधतो खुना, सांग सजने काय असा घडला गुन्हा, तुझ्या नकारातून ग होकाराची साद, तुझ्या नकारातून ग होकाराची साद, मी लाजलेला पाहून तुला चिडवण्याचा नाद, तुझ्या केसातील सुगंधी तो गजरा, ढंग पाहण्याचा न्यारा सारा चुकून नजरा, तुझ्या बोलण्याचा ढंग जणू वाजतो विना, सांग सजने काय असा घडला गुन्हा. प्रीत जरी जुनी परिरीत नवी वाटे, प्रीत जरी जुनी परिरीत नवी वाटे, मी फुलाचा पुजारी तू पेरतेस काटे, जीव गेला तरी देह जिवंतच वाटे, पूर आसवांचा असा माझ्या नयनात दाटे, असा तुटलेला धागा का जुळतो पुन्हा, सांग सजने काय असा घडला गुन्हा, सांग सजने काय असा घडला गुन्हा. आणि शेवटच्या ओळी, जगण्यात अर्थ नाही, जगण्यात एक जळतो मी पुन्हा, सांग सजने काय असा घडला गुन्हा.
छान. मला फक्त एवढाच प्रश्न पडला की इतक्या स्मार्ट माणसाची ही कंडिशन आहे, आमचं तर काय हो. म्हणजे मी इथं आलो, बघा तुम्हाला सांगतो माझा काय दोष आहे त्याच्यामध्ये. आल्या आल्या माधवराव म्हणले व्हायचं नाही का तयार? मी म्हणलं सर एक तास झालं मी तयार होऊन बसलोय. ते म्हणले तसं नाही केशवराव, अजून काही तुम्हाला फ्रेश होऊन यायचं असलं तर. त्याला मी फ्रेशच होऊन आलेलो आहे. बघा काही भांड्यांना कंपनीपासूनच कोचा असतो, त्याचा नंतर काही उद्धार होतच नाही. त्यांना आपलं समजून घ्यावं की बाबा तुला काय दाखवायचे, तुझी तुझी गुणवत्ता दाखव, तुझ्या रूपाबिपानं काय होत नाही. बरं झालं डीएड बीएड झालं, नाही तर दुसऱ्या दिसण्यावर काही नव्हतं वागा. असो, तुझ्या दुःखात मी सहभागी आहे, समजू शकतो मी. आणि पुन्हा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे लग्न होऊन वीस पंचवीस वर्ष झाले, तेव्हा तेव्हा तरी जमलं, आता तर काही खरंच नव्हतं. असो, जास्त दुःखात तुमच्या सहभागी होत नाही. पुन्हा एकदा अं, पुन्हा एकदा एका तगड्या कवीला मी आमंत्रित करतो या मैफिला रंगीन करण्यासाठी. संभाजीनगरहून आलेला आमचा मित्र निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण संभाजीनगरहून आलेला आमचा मित्र आहे. वक्तृत्व, कविता, वाचन, शेरो शायरी, एक माणूस अख्खी मैफिल गाजवू शकतो, त्याचं नाव निलेश चव्हाण. एबीपी माझावर अनेक दिवस काम केलं.
पक्षावरती कायम प्रेम असलं पाहिजे, म्हणून दादांनी हा रंग निवडला असं मला वाटतं. आणि कविता काय करू शकते, माजी आमदार आणि आजी आमदार शेजारी शेजारी बसले, याच्यापेक्षा आणखी योगायोग काय असू शकतो. ही कवितेचा माहोल आहे. खरं तर केशव दादा या सगळ्यांपेक्षा भारी कविता मी ऐकू शकतो, पण अजून तशी लिहिलेली नाहीये. जेव्हा लिहिल तेव्हा नक्की ऐकेल. नाहीतरी दादा तुम्ही म्हटले कमी बोला, म्हणून कमीच बोलणार आहे. पण मला हे सांगणं आवश्यक आहे की महाराष्ट्रामध्ये अतिशय गेल्या काही वर्षापासून आपण पाहतोय अतिशय अस्थिर वातावरण होतं. आता कुठे स्थिर स्थावर होत आहे. म्हणजे पक्ष फुटले, चिन्ह बदलले, आहे की नाही? म्हणजे आम्ही ते फिरत होतो निवडणुकीच्या निमित्तानं, तर काय माहोल होता बघा ना तुम्ही. घड्याळवाले म्हणतायत घड्याळीचं बटन दाबा, तुतारीवाले म्हणतायत तुतारीचं बटन दाबा, मशालवाले म्हणतायत मशालीचं बटन दाबा, बरोबर आहे की नाही? पंजावाले म्हणतायत पंजाचं बटन दाबा. फक्त कमळवालेच काही म्हणत नव्हते, ते म्हणत होते कोणाचं तरी दाबा. आता तुम्ही कोणतं दाबलं मला माहिती नाही. पण मगाशी उल्लेख झाला दादा इथं की लग्नाचा उल्लेख केला, म्हणे कवी लग्न केल्यानंतर वगैरे. आता मला नेहमी आज सांगितलं गेलं, त्यांना सांगितलं पाहिजे की माणसं सुखी होण्यासाठी लग्न करतात, जे लग्न करत नाहीत त्यांचा सुद्धा हाच विचार असतो. उशिरा काय आले का तर त्या विचारातून मी आहे, पण माझं अजून लग्न झालेलं नाहीये. पण काय योगायोग आहे, माधव पावडेजी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, तुमचे मी आभार मानतो की लग्नाच्या आधीच तुम्ही छान बँड बाहेर लावला आणि त्याच्या आधीच फेटा घालून दिलेला आहे. अजून काय पाहिजे मला असं वाटतं. फार सुंदर योगायोग आले. आणि सगळ्यात आधी दादा अं, शुभेच्छा देतो आदरणीय प्रतापराव चिखलीकर साहेबांना आणि आयोजकांचे आभार मानले पाहिजे. शिवाजीदादा अंबुलगेकर या ठिकाणी, माधव पावडे साहेबांचे मी आभार मानतो. मी मीडियाचा माणूस तुम्हाला सांगतो, आभार का गरजेचे असतात, कारण की आमच्याकडे बातमी चालली, मी माझा नव्हतो, ते ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चनला पोरगी झाली आराध्या. बातमी झाली दादा, मी माझा नव्हतो, बातमी चालली अमिताभ बच्चन आजोबा झाले, अमिताभ बच्चन आजोबा झाले. आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला अभिषेक बच्चनचं काय झालं.
ज्याचं त्याचं श्रेय त्याला दिलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून माधव पावडे तुमचे आभार आहे या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं. आणि खरंच या शहरावरती माझं खूप प्रेम आहे, नांदेडवरती. प्रत्येक शहरात गेलो तरी असंच म्हणत असतो, तरी या शहरात विशेष प्रेम आहे. आणि काय छान तुम्ही बसलेले सगळे, तुमच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. तुम्ही आग्र्याला तुम्ही जा, जोधपूरला जा, उदयपूरला जा, कुठेच तुम्हाला असे रसिक मिळणार नाही. मी तिकडे गेलो नाही म्हणून सांगतोय, पण त्या कोकणामध्ये पेटीत आंबे घालून निर्यात करतात की बघा आमच्याकडचे आंबे कसे आहेत. मला वाटतं हे नांदेडचे रसिक पेटीत घालून निर्यात केले पाहिजे आणि तिकडे दाखवलं पाहिजे पुण्या मुंबईला की बघा रसिक कसे असतात. आणि राजकीय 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 आहे. काय सुंदर खेळी केली आहे सगळ्या सूत्रसंचालका दोघांनी सुद्धा. पहिला मान बरोबर विदर्भाला दिला म्हणून त्यांचे. आणि कसं असतं, शर्टाचं पहिलं बटन बरोबर लागलं की बाकीची सगळी बटणं बरोबर लागतात. शर्टाचं पहिलं बटन चुकलं की बाकीची सगळी बटणं आपोआप चुकत जातात. पहिलं बटन बरोबर लागलंय, दुसरं बटन लावण्यासाठी मी आता उभा आहे. आणि
मी पुन्हा येईल असं म्हणले म्हणून विदर्भाला मान दिला.
ते पुन्हा आलेले आहेत. कसे आले तुम्हाला माहितीये. मी अराजकीय बोलतोय, राजकीय अजिबात बोलत नाहीये, तुम्ही गैरसमज करू नका. चव्हाण असतो म्हणून काय झालं, सभागृह सुद्धा शंकरराव चव्हाण आहे. तो रचना तुमच्या समोर ठेवतो. एक जुन्या काळाचा उल्लेख झाला, पहिले काळ कसा होता, माता भगिनी समोर बसलेले आहेत, तो विचार करून आधीची दिवाळी आणि आताची दिवाळीची तुलना करणारी कविता आपल्या समोर ठेवतो. आशा तुम्हाला कविता आवडेल. वा म्हणा, जे जिथं दाद द्यायची तर बरोबर वा म्हणा. तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी, आणि नाती गोती तर असायचीच, आणि असायचे शेजारी. शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला. फराळासाठी अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची, वेगवेगळी चव फराळाची, आमची दिवाळी फुलवायची. नाही स्पर्धा, नाही शर्यत, ना कसली बरोबरी, अहो नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मेळे घरोघरी. मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो, पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो, पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही, अंगणातले दिवे खरोखर लागायचे अंतरातही. आजही होते दिवाळी, आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक, चार कंदील लागतो दारी तरी फटाके तर उडता फार. एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छाही, एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छाही. शेजारच्या काकूही शिकल्याय आता चकल्या काढायला.
याची गरज नाही. शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला, आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे, फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे, फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे. दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे. आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे. इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्तारा पाहिला आहे, इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्तारा पाहिला आहे. लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही, लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. आणि नुसतं उठणं लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही. दिवाळीला दिव्यासारखं आतून जाऊन यायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. कुणासाठी अशी असते, कुणासाठी तशी असते, पण ज्यांच्या अंगणात दिवे नाहीत त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. ज्यांच्या अंगणात दिवे नाही त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते.
धन्यवाद निलेश. आम्हाला फोन येत होते की पोस्टरवर तुमचे बॅनरवर नाव आहे, फोटो नाही. आम्हीच संयोजकांना सांगितले, आमचे फोटो बघून कोणीच येणार नाही. त्या टीव्ही.